जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला येथे स्वास्थ्य अभियान समितीची बैठक संपन्न. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला येथे स्वास्थ्य अभियान समितीची बैठक पार पडली. या बैठकीला आमदार हरीश पिंपळे आणि इतर नेते प्रामुख्याने उपस्थित होते. या बैठकीमध्ये मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, रुग्णांच्या नातेवाईकाकरिता परिसरात बसण्याकरिता पंचवीस बेंच मिळणे, रुग्णालयातील सुरू असलेले वार्ड क्रमांक तीन लाख पन्नास हजार चारशे आठचे नूतनीकरणाचे काम तात्काळ करून देणे, रुग्णालयाकरिता पंधरा सुरक्षा रक्षक व नर्सिंग स्कूलकरिता पाच सुरक्षा रक्षक सुरक्षेच्या दृष्टीने वाढविण्याबाबत चर्चा, सुरक्षेच्या दृष्टीने रुग्णालयात पाटील व बाहेरील परिसरात बंद असलेले सी सी टी व्ही कॅमेरे यांची वार्षिक देखभाल दुरुस्ती व नवीन सी सी टी व्ही कॅमेरे वाढविणे, रुग्णालयातील भोरकरिता नवीन सबमर्शियल पंप तसेच पाण्याच्या टाकीचे कनेक्शन संपूर्ण जी आय पाईपमध्ये करून देणे, रुग्णालयाच्या बाहेर जागेत सुशोभीकरण करणे व रुग्णालयात दोन तीन जिल्ह्यातून स्त्री रुग्ण येत असल्यामुळे गर्दीचं प्रमाण खूप वाढत आहे. त्यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांचे आणि डॉक्टरचे रुग्णालयीन कर्मचाऱ्यांचे मध्ये वाद सुद्धा होतात. याकरिता रुग्णालयासमोर तात्काळ पोलीस चौकी देण्यात यावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांना आमदार हरीशभाऊ मारुती आप्पा पिंपळे यांनी केली. बैठकीला उपस्थित डॉक्टर जयंत पाटील साहेब, लव्हाडे मॅडम, चंदाताई शर्मा, डॉक्टर गावंडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर वारे मॅडम, सिव्हिल सर्जन अकोला संजय इंगळे, तालुकाध्यक्ष बार्शी टाकळी व डॉक्टर पटोकार मॅडम यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी विविध प्रस्ताव मांडून मंजुरीसाठी पाठविले होते, अशी माहिती आमदार पिंपळे यांनी स्वीय सहाय्यक निलेश हांडे यांनी आमच्या अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे यांना दिली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.